मी मुंबईमध्ये एका हॉटेलमध्ये जातो जेवायला, तिथे एक शेफ आहे, ताज लँड्स एंड म्हणून बांद्राला आहे, त्याचं नाव आहे डेव्हिड. तर त्याला मी विचारलं की डेव्हिड, आप कहाँ से हो? तो म्हणे, मैं हाँगकाँग से हूँ. तिथल्या चायनीज रेस्टॉरंटचा शेफ होता. म्हणलं, आप कहाँ रहते हो? बोले, होटल में ऊपर एक कमरा मिला है. म्हणलं, आपको तनख्वाह कितना मिलता है? बोले, साहब, बहुत कम मिलता है. बोले, कितना? तो बोले, 15 लाख रुपए महीना मिलता है. आता या गुंडेबाईंना आणि ठाकरे साहेबांनाही 2 लाखाच्या वरती पगार नसेल, पण तो भाज्या पलटवणाऱ्याला 15 लाख रुपये महिना पगार आहे. ते आहे कौशल्य. सगळेच जण भाजी तयार करतात, पण सगळ्यांचीच भाजी सगळ्यांना नाही आवडत. एखादा गल्लीमध्ये नाल्याच्या काठी असणारा पकोडा बनवणाऱ्याकडे लाईन लागते आणि एअर कंडिशन आणि उत्तम फर्निचर असलेल्या हॉटेलमध्ये गिराईक देखील डुंकून येत नाही. याचं कारण जो चांगलं तयार करतो, ज्याची गुणवत्ता आहे, त्याच्याकडे लोक जातात.